जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्र हो. मित्र हो, हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूपच महत्त्वाचा आहे. नुकसान भरपाई तात्काळ मिळणार असे नियोजन राज्य सरकार करत आहे, अशी माहिती राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिली आहे. पीक नुकसान मदतीच्या वाटपासाठी उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. पुढे व्यवस्थित सर्व शेतकऱ्यांनी माहिती समजून घ्यावी व आपल्या जवळच्या शेतकरी बांधवांना शेअर करावी. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नैसर्गिक आपत्तीमुळे बाधित शेतकऱ्यांना तातडीने मदत मिळावी यासाठी जिल्हा प्रशासनाने समन्वय साधून पीक नुकसान मदतीचे वाटप करण्यासाठी आवश्यक उपाययोजनांची प्रभावी अंमलबजावणी करावी, अशा सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या. मदत व पुनर्वसन आणि आपत्ती व्यवस्थापन विभागामार्फत 100 दिवसात करावयाच्या कामकाजाचा आढावा देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सह्याद्री अतिथीगृह येथे बैठकीत घेतला. मित्र हो, मुख्यमंत्री श्री फडणवीस म्हणाले की नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्याने शेतकरी संकटात सापडतात. त्यातून सावरण्यासाठी शासन मदत जाहीर करते. शासनाने जाहीर केलेली मदत त्यांना तातडीने मिळावी यासाठी संबंधित शेतकऱ्यांची eKYC प्रक्रिया तातडीने करून त्यांना थेट मदत दिली जावी. ई पंचनामा प्रकल्पाची प्रायोगिक तत्वावर अंमलबजावणी करण्यात यावी, असे देखील त्यांनी यावेळी सांगितले. आता मित्र हो, जे शेतकरी नुकसान भरपाईपासून वंचित आहेत त्यांना तातडीने मदत इथून पुढे दिली जाणार आहे आणि अशी माहिती या ठिकाणी दिली आहे. तर ही माहिती सर्व तुमच्या जवळच्या शेतकरी बांधवांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्हाला अशीच शेतीविषयक महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर मिळत राहील.